वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणामध्ये वैष्णवीचं बाळ शस्त्रांचा धाक दाखवत तिच्या आईवडिलांपासून हिरावून घेऊन ते बाळ गायब करणाऱ्या निलेश चव्हाणची गुन्हेगारी पार्श्वभूमी याबद्दल 2 दिवसांपूर्वी मी मांडणी केली होती. हे सगळं गुन्हेगारी रेकॉर्ड आता हळूहळू बाहेर येते. वारजे माळवाडी पोलीस स्टेशनमध्ये 376पासून ते अनेक वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे निलेश चव्हाणवर आहेत. हिंजवडीमधला एक ड्रंक अँड ड्राईव्हचा गुन्हाही त्याच्या नावावर आहे. काही ठिकाणी त्याच्यावरची NC आहे. ही सगळी गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या निलेश चव्हाणला मुळात शस्त्रपरवाना दिला कोणी? हा शस्त्रपरवाना ग्रामीण पोलिसांनी आधी नाकारला होता. जर पुण्याच्या ग्रामीण पोलिसांनी हा पोलीस परवाना नाकारला होता तर हा शस्त्रपरवाना देणारी व्यक्ती कोण? नाव पुढे येतंय, जालिंदर सुपेकर. जालिंदर सुपेकर हे आता कारागृह विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत आणि सुपेकर हे राजेंद्र हगवणे तथा लता हगवणे या कुटुंबियांच्या अत्यंत जवळचे नातलग आहेत. राजेंद्र हगवणे, लता हगवणे यांची कन्या आणि या सगळ्या हुंडाबळी प्रकरणामध्ये खलनायिका म्हणून पुढे आलेलं नाव म्हणजे करिश्मा हगवणे. या करिश्मा हगवणेचा अत्यंत जवळचा मित्र हा निलेश चव्हाण आहे, ज्या निलेश चव्हाणला सुपेकर यांच्यामुळे शस्त्रपरवाना मिळाला. आता प्रश्न असा निर्माण होतो की 8 दिवस राजेंद्र हगवणे होता कुठे? मग 8 दिवस त्याला मदत करणारे लोक कोण होते? पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेण्यासाठी इतका वेळ का लावला होता? पोलीस कारवाई करायला का धजावत नव्हते? या सगळ्यांमध्ये सुपेकर यांच्या नावाचा प्रभाव तर नाही ना? गेल्या 8-10 दिवसामध्ये जालिंदर सुपेकर आणि हगवणे कुटुंबीय यांच्यामध्ये काय बोलाचाली झाली, त्यांचे मोबाईल लोकेशन्स, त्यांचे CDR या सगळ्याच गोष्टी तपासल्या जाव्यात, जेणेकरून राजेंद्र हगवणे हा कुणाच्या आश्रयाने आणि मदतीने 8 दिवस फरार होता आणि त्याला मदत करणारे पोलीस प्रशासनातले किंवा राजकारणातले कोण कोण त्याच्यासोबत होते हे सगळे चेहरे बाहेर आले पाहिजेत.